नमस्कार शेतकरी मित्रांनो, S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत महाडिस्कॉमच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आणि याच ठिकाणावरून आपण आपल्या सोलर पंपसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना सुरू झालेली आहे आणि आता हे महावितरणचं पोर्टल आहे ज्यावरून आपण ॲप्लिकेशन करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण गुगलवरती सर्च करू शकता महाडिस्कॉम आणि नंतर तुम्हाला असा पेज दिसेल. तर खाली बघा, या ठिकाणी ऑप्शन दिसत आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. तर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि नंतर आपल्याला एक अशा प्रकारचा पेज दिसेल. या ठिकाणी राईट कॉर्नरला बघा लँग्वेज म्हणून ऑप्शन आहे, तर हे आपण चेंज करू शकता. आता मी मराठी भाषा निवडत आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत आणि आपण आपल्या मोबाईलवरून सुद्धा ॲप्लिकेशन करू शकता. पण मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याच्या आधी काही गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टी जर माहीत नसल्या तर कदाचित आपला अर्ज चुकू शकतो आणि पंप निवडताना आपली जी चूक होते ती आपल्याला खूप महागात पडू शकते. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्हाला दोन नंबरचं ऑप्शन दिसत आहे योजनेची माहिती, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ही जी माहिती आहे ही व्यवस्थित वाचायची आहे. बघा, योजनेची ठळक वैशिष्ट्ये या ठिकाणी दिलेली आहेत. शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची आणि स्वतंत्र शाश्वत योजना. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सर्वसाधारण गटाला म्हणजे ओबीसी, ओपन कॅटेगरी आणि बाकी सर्व कॅटेगरी यांना दहा टक्के रक्कम भरायची आहे जी पंपाची किंमत असेल त्याच्या. तर मित्रांनो, यामध्ये बघा सोलर पॅनल असतात, त्यानंतर एक डी सी मोटर असते सबमर्सिबल, त्यामध्ये पन्नास मीटर केबल मिळतो, पन्नास मीटर रोप मिळतो म्हणजे दोर मिळतो आणि पन्नास metre H D P pipe. तर मित्रांनो, या सर्वांची किंमत जर आपण पाच एच पीचं पंप जर घेतलेला असेल किंवा तुमची निवड ही पाच एच पीच्या सोलर पंपसाठी झाली असेल तर त्याची अंदाजे किंमत अडीच लाख रुपये आहे असं आपण गृहीत धरू आणि अडीच लाखाच्या दहा टक्के म्हणजे पंचवीस हजार रुपये आपल्याला भरावे लागतील. तर हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी मी एक उदाहरण म्हणून हे सांगत आहे. आणि तुम्ही जर अनुसूचित जाती जमाती म्हणजे एस सी किंवा एस टी या कॅटेगरीतील असाल तर तुम्हाला पाच टक्के हिस्सा भरणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, पाच टक्के म्हणजे अडीच लाखाच्या पाच टक्के म्हणजे जवळपास साडेबारा हजार. तर मित्रांनो, या ठिकाणी एक चांगली गोष्ट अशी आहे की बाकी योजनांमध्ये कसं असते की आधी आपल्याला पूर्ण पैसे जोडून द्यावे लागतात आणि नंतर मग आपली सबसिडी आपल्याला परत मिळते. पण या योजनेमध्ये तसं नाही, तुम्हाला फक्त लाभार्थी हिस्सा भरायचा आहे. तर हे पाच टक्के आपल्या एस सी आणि एस टीसाठी. त्यानंतर मित्रांनो, या, या ठिकाणी खाली सांगितलेलंच आहे उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य सरकार अनुदानामध्ये देते. ठीक आहे. आणि या ठिकाणी जास्तीत जास्त तुम्हाला साडेसात एच पीपर्यंत आणि कमीत कमी तीन एच पी एवढं जे आहे ते पंप कॅपॅसिटी मिळू शकते. त्यानंतर या ठिकाणी पाच वर्ष दुरुस्तीची हमीसुद्धा आणि इन्शुरन्ससुद्धा आहे. तर मित्रांनो खाली बघा आता लाभार्थी निवडीचे निकष. तर अडीच एकरपर्यंत जे शेतकरी आहेत, ज्यांची शेती अडीच एकरपर्यंत आहे त्यांना जास्तीत जास्त तीन एच पीपर्यंत पंप मिळू शकतो. अडीच एकर ते पाच एकरपर्यंत पाच एच पीचा पंप आणि पाच एकरावरील शेतकऱ्यास साडेसात एच पीचा पंप. तर मित्रांनो ही जी जमीन आहे ही जमीन तुमची एकाच ठिकाणी असणं गरजेचं आहे आणि एकाच सातबाऱ्यावर आणि एकाच व्यक्तीच्या नावावर असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला अशा प्रकारे पंपाची निवड होऊ शकते. ठीक आहे. तर मित्रांनो जर तुमची जमीन जास्त असेल, सपोज तुमची शेती पाच एकर आहे पण तुम्हाला तीन एच पीचा पंप आहे, तर तसं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशनमध्ये ॲड करता येतं. पण तुमच्या शेतीपेक्षा किंवा तुमच्या पात्रतेपेक्षा जास्त एच पीचा पंप तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे तुमची शेती अडीच एकर आहे आणि तुम्हाला साडेसात एच पीचा पंप हवा आहे तर तसं होणार नाही. ही जी निवड आहे ही सॉफ्टवेअर मार्फत होते, आपण त्यामध्ये कुठलाही बदल करू शकत नाही. त्यानंतर मित्रांनो बघा या ठिकाणी तुमच्या शेतात पाण्याचा स्रोत असणं गरजेचं आहे. शेततलाव असेल, विहीर असेल, बोरवेल असेल किंवा तुमच्या शेताच्या बाजूला बारमाही वाहणारी नदी किंवा नाले असतील तर यावर सुद्धा तुम्हाला सोलर पंप मिळतो. पण यासाठी तुम्हाला तहसीलदार साहेबांकडून, तुमच्या तालुक्याच्या तहसीलदारांकडून संमतीपत्र घेणं गरजेचं आहे. मित्रांनो काही ठिकाणी तलाव असतात, सामुदायिक शेततलाव असतात आणि ते पाटबंधारे विभागाच्या अंतर्गत येतात. तर त्या ठिकाणी तुम्हाला पाटबंधारे विभागाची परवानगी घेणं आवश्यक आहे त्या तलावातील किंवा नदीतील किंवा नाल्यातील पाणी वापरण्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल किंवा विहीर आहेत अशा शेतकऱ्यांच्या शेतात जेव्हा आपण ऑनलाईन अर्ज सादर करतो, अर्ज सादर झाल्यानंतर जर आपली निवड झाली तर प्रत्यक्ष महावितरणचे कर्मचारी तुमच्या शेतात पाहणी करण्यासाठी येतात आणि तुम्ही जी माहिती ऑनलाईन अर्ज दिलेली आहे, तुमच्याकडे बोरवेल आहे, विहीर आहे किंवा शेततलाव आहे, तर त्याची ते खात्री करतात. आणि यानंतर मित्रांनो बघा एक महत्त्वाची गोष्ट की जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणीसाठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाही. म्हणजे जे तलाव राखीव असतील तर अशा तलावांतून तुम्ही पाणी घेऊ शकत नाही आणि अशा पाण्याच्या स्रोतावर तुम्हाला हा सोलर पंप मिळणार नाही. आणि शेवटचा पॉईंट बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आधी अटल सौर कृषी पंप योजना एक, त्यानंतर अटल सौर कृषी पंप योजना दोन आणि मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेचा लाभ घेतला आहे अशा शेतकऱ्यांना परत लाभ मिळणार नाही. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो.
मित्रांनो, सोबतच ज्या शेतकऱ्यांनी याआधी पारंपरिक विद्युत कनेक्शनसाठी अर्ज केलेले असतील आणि पैशांची भरणासुद्धा केलेली असेल, परंतु अद्याप त्यांना विद्युत कनेक्शन मिळालेले नाही, असे शेतकरी सुद्धा या योजनेमध्ये समाविष्ट होऊ शकतात. त्यांना मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या अंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करून सौर कृषी पंपाचा लाभ घेता येऊ शकतो. आणि यानंतर आपण बघणार आहोत की तुम्हाला डॉक्युमेंट कुठले लागणार आहेत, तर ते डॉक्युमेंट सुद्धा आपण या ठिकाणी एकदा बघून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, तुम्हाला आवश्यक कागदपत्रे जे आहेत, पहिली गोष्ट तुमच्या शेतीच्या सातबाऱ्यावर तुमचा जो पाण्याचा स्रोत आहे त्याची नोंद असणं आवश्यक आहे. तो विहीर असेल, कालवा असेल किंवा बोरवेल असेल, त्याची नोंद तुमच्या सातबाऱ्यावर असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्या सातबाऱ्यात जर एकापेक्षा जास्त नाव आहेत, तुमची शेती जर सामायिक असेल तर बाकी जे तुमचे खातेदार आहेत त्यांच्याकडून तुम्हाला एक नाहरकत प्रमाणपत्र घ्यावं लागेल आणि हे जे प्रमाणपत्र असेल ते दोनशे रुपयाच्या स्टॅम्पवर घ्यावं लागेल. त्यानंतर तुमचं आधार कार्ड आवश्यक आहे, बँक पासबुकची एक प्रत आवश्यक आहे आणि पासपोर्ट साईज फोटो, हे सगळं आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना लागणार आहे. आणि इतर कागदपत्र बघा, पाणी प्रभावित क्षेत्र असल्यास संबंधित खातेदारांना हरकत दाखला. मित्रांनो हे आवश्यक नाही, जर लागू असेल तर तुम्हाला ते द्यावं लागेल. त्यानंतर जसं मी आधी सांगितलं की तुमच्या शेतात जर सामायिक ज विहीर असेल किंवा पाण्याचा पंप असेल, बोरवेल असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला एक नाहरकत प्रमाणपत्र लागेल आणि दुसरं एक अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र. तर हे सात जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला लागू शकतात. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण माहिती घेतली आहे की आपला मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी कुठल्या गोष्टी आवश्यक आहेत, कुठल्या गोष्टींची माहिती आपल्याला असायला पाहिजे आणि कुठले कागदपत्र आवश्यक आहेत. तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा. धन्यवाद.